राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Jalgaon शहरातील छत्रपती शिवाजीनगर भागातील बार्शी कॉलनी येथील नागरिकांनी शिवसेना विभाग प्रमुख विजय बांदल यांना संपर्क करून त्यांच्या भागातील मूलभूत सुविधांचा अभाव व त्यामुळे होणारा प्रचंड मनस्ताप यांचा पाढाच वाचलाय. विजय बांदल यांनी विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब संबंधित ठिकाणी जाऊन नागरिकांचं म्हणणं ऐकून घेत तेथील समस्या जाणून घेतल्या. नागरिकांनी सांगितलं की गेल्या सहा महिन्यांपासून आमच्याकडे स्ट्रीट लाईट चालू नाहीत, गटारी नालेसफाई होत नाही, कुणीही लक्ष द्यायला तयार नाही, साफसफाई नसल्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. रात्री स्ट्रीट लाईट चालू नसल्यानं असुविधा होते. विजय बांदल यांनी कार्यतत्परता दाखवत संबंधित अधिकारी उज्ज्वल बेंडवाल यांना फोन करून बोलावलं आणि सूचना दिल्या. उज्ज्वल बेंडवाल यांनी कर्मचाऱ्यांना तात्काळ साफसफाई करण्याचे आदेश दिले. यामुळं महिला व नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी किरण जाधव, भूषण कोष्टी, दिनेश सोनार, यशवंत कोतवाल, दीपक आलुने, प्रभुलाल लोहार, चंदू देवरे, गोविंद लोहार, दीपक पाटील, छोटू गवळी, कार्तिक सोनवणे, अनिल गवळी, निलेश पाटील, देवेंद्र शेळके, अक्षय चव्हाण, हर्षदा गवळी, ऋषी ओनवणे, आनंद गवळी आदी नागरिक व महिला उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज पाटील.
महिला वर्गांनी काही समस्या मांडल्या होत्या, इथल्या साफसफाई, गटर साफसफाई, लाईट वगैरे. परंतु आम्ही आरोग्य कर्मचाऱ्यांना फोन लावला तर संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावला तर संबंधित अधिकारी स्वतः आलेले आहे. त्यांनी पाहणी करताय, त्यांना बोलून नागरिकांच्या समस्या त्यांनी सोडा. उज्ज्वल बेंडवाल साहेब यांनी तत्काल त्यांनी त्यांच्या टीमला बोलून सूचना दिलेल्या आहे की उद्याच्या उद्या पूर्ण कॉलनी साफ झाली पाहिजे. तसेच संबंधित अधिकारी उज्ज्वल बेंडवाल साहेब यांचेही धन्यवाद, कारण की त्यांना एका फोन लावताच ते आलेले आहे. पाहू शकता तुम्ही या.
दाबून गेलेली आहे ती. रिपोर्ट आपण वाटलं तर त्याचं पण हे करून देतो तुम्हाला. जसं करता येईल, बांबूने काडीने जागा करता येईल तशी करून देऊ.
सर, काढला तर कचरा उचललाच गेला पाहिजे, नाही तर तोच कचरा मध्ये जातो, काही उपयोग होत नाही.
नक्की त्याच त्याच दिवशी किंवा ऐकून घ्या ना, त्याच दिवशी किंवा एक दिवसानंतर उचलला जाईल.
हा, सर.
उद्याच्या उद्या उचलल्या जाईल सांगताय साहेब.